सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आई आजी ही सगळ्यांना सांगते की ही सीमाना प्रत्येक वेळेस काही ना काही आडकाठी घालतेच आणि गेली आता अक्षयला आतमध्ये घेऊन. तेव्हा लगेचच आता अभ्या म्हणतो की आई आजी, तू मोठ्या काकूवरती ब्लेम करू नकोस आणि तिला दोष देऊ नकोस. सत्य काय आहे ना ते सगळ्यांनाच माहीत आहे, असे आता अभ्या रेवा आनंद सगळ्यांकडे बघत बोलतो. आई आजी म्हणते की अभिजीत, तू कुणासोबत आणि कुणाबरोबर कुणासमोर बोलतोय याचं तुला भान आहे का? तेव्हा आता अभ्या म्हणतो की मी माझ्या आजीसोबत बोलतोय. तेव्हा आता रेवा म्हणते की अभि, आता प्लीज तू रागावू नको आणि रागात दारूसुद्धा प्यायला सुरुवात करू नकोस बरं का. तेव्हा आता मो आई आजी ही मोठे डोळे करत आता रेवाकडे बघते. तेव्हा आता आनंदला राग येतो आणि बोट करत आनंद म्हणतो की ए रेवा, मुद्दाम त्याच्यासमोर तू दारूचा शब्द काढू नकोस बरं का. तेव्हा आता रेवा म्हणते की मी काय केलं आता? तेव्हा आता आनंद रेवाला म्हणतो की एक मिनिट गप्प बस रेवा तू, आणि तू अभियाला जे काही हिंट देते ना ते न कळणे इतका मी मूर्ख नाहीये रेवा. तर आता रमाकांत सुद्धा रेवाला गप्प बसवत म्हणतो की रेवा, तू जरा शांत राहा बरं का, हे जे काही आनंद बोलतो ना ते चुकीचं नाहीये काही. रमाकांत म्हणतो की काल अभिजीत दारू पिऊन आला त्यामागे तुझाच हात आहे ना रेवा. तर आता रेवा म्हणते की बाबा काय बोलताय तुम्ही? तर अभिजीत आता रमाकांतला देखील शांत बसायला सांगतो. रेवा म्हणते की अरे अभिजीत, तर हात करत आता आब्या म्हणतो की बस रेवा. आणि आता आई आजीला आब्या म्हणतो की दिसतंय ना आई आजी, हे काय होतंय, हे सगळं तुझ्यामुळे होतंय. आई आजी म्हणते की माझ्यामुळे? तर लगेचच आब्या म्हणतो की ऑफकोर्स आई आजी, तुझ्यामुळे, हे अशा गोष्टी तू केल्यामुळे हे सगळं घडतंय. आई आजी म्हणते की अभिषेक जरा तोंड सांभाळून बोल. तर रमाकांत म्हणतो की आई आजी का गप्प बसवतेस त्याला, तू सांगू का सगळ्यांना? तर आई आजी म्हणते की अरे काय केलंय मी? आई आजी म्हणते की तुम्ही का सगळेजण भांडताय? तर आता आब्या म्हणतो की मी भांडत नाहीये आई आजी, मी सगळ्यांना सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आब्या म्हणतो की आई आजी तुला समजतंय का, आपण हे जे काही नाटक करतोय ना त्या नाटकामुळे खऱ्या आयुष्याची वाट लागते. आब्या म्हणतो की माझ्या खऱ्या आयुष्याची वाट लागते रेवा आणि माझं लग्न झालंय, तुम्ही सगळे विसरताय का? आई आजी म्हणते की अरे अभिजीत तसं नाहीये, तू ऐकून तर घे. तर आब्या म्हणतो की तसंच आहे आई आजी, नाही तर हा घाट तू कशाला घातला असतास. आब्या म्हणतो की मला जाणीव आहे, मला कळतंय की अक्षयला काही आठवत नाहीये, आपण त्याची स्मृती आणण्याचा प्रयत्न करतोय, पण हे असं करून कुठपर्यंत करायचं, त्याला काही मर्यादा आहेत की नाही? आता सगळंच जण हे नाटक खरं समजायला लागले का? तेव्हा रेवा म्हणते अभिजीत आपण हे नाटक मुद्दाम करतोय का? रेवा म्हणते की अक्षय बरा व्हावा तेव्हा त्याच्या समाधानी समाधानासाठीच आपण हे करतोय ना. आभ्या म्हणतो की प्रत्येक वेळेस मी बोलायला गेलो ना माझ्यासमोर हेच येतं की तो त्याचा ट्रीटमेंटचा भाग आहे, त्याला बरं करावं यासाठी करतोय आपण. आभ्या म्हणतो की पण हे कुठपर्यंत आणि कधीपर्यंत थांबणार आहे? आणि मला एक सांगा ना तुम्ही, अक्षयने लग्नाचा घाट घातला होता का?
आभ्या म्हणतो की अक्षयने घाट घातला नव्हता, रेवाच पहिल्यांदा म्हणाली होती की मला अक्षय सोबत लग्न करायचंय, रेवाने सुरुवात केली असे आभ्या आता रेवाकडे बोट करत आई आजीला सांगतो. आभ्या म्हणतो की कुणाला विचारून हे केलं आणि नंतर आभ्या म्हणतो की नंतर तू ही एंगेजमेंटचं नाटक सुरू केलं आजी, कुणाला विचारून आणि कुणामुळं? आभ्या जोराने आता रागावून आई आजीला म्हणतो की रेवा माझी बायको आहे आई आजी आणि अक्षयची बायको रमा. ते ऐकून आता रमाच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात सनी तिथे येतो आणि ते सगळं बघून म्हणतो की काय झालं, वातावरण एवढं इमोशनल काय झालं आणि तुम्ही सगळे एकमेकासोबत भांडत होते का? तेव्हा आता अभि सनीकडे बघतो तर रमा डोळे पुसते. तेव्हा आता सनी म्हणतो की मला पण कळलं पाहिजे बरं का तुमचं काय चाललंय, कारण मी सुद्धा आता तुमचा फॅमिली मेंबर आहे. तेव्हा आता आनंद म्हणतो की हे सगळं ठीक आहे सनी, पण तू का उगाच पोटाला हात लावतोय सकाळी सकाळी? तेव्हा आता सनी म्हणतो की मी पोटाला हात लावतोय त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला नाही कळायचा. पण सनीचे लक्ष आता केककडे जाते आणि सन सनी म्हणतो की केक, तर लगेचच सनी म्हणतो की आई आजी काय भानगड आहे? तर आता केककडे बघत आई आजीला सनी हॅपी बर्थडे करतो आणि म्हणतो की आज खूप तिखट खाल्लंय ना, तेव्हा जरा केक खातो आणि लगेच सनी केककडे येतो. अक्षय हा बेडरूममध्ये शशिकांतला समजावतो की अहो शशिकांत मुकादम माणूस आहे, ती मशीन नाहीये. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, ती नाटक करते, तुला काही समजत नाहीये. इकडे आता सीमा ही अक्षयला खुणावते. शशिकांत म्हणतो की या बाईला तू ओळखत नाही अक्षय, तुला दोन वर्षापूर्वी या बाईने काय काय केलं ना ते आठवत नाहीये, ते जर तुला कळलं ना तर मग तुला समजेल. तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते काय, तर गप्प करत अक्षय शशिकांतला म्हणतो की काय केलंय तिने दोन वर्षात, आणि मला दोन वर्षापूर्वी जे जरी काही आठवत नसलं ना तरी मला हे नक्का नक्की आठवतं की ही माझी आई आहे आणि तिने माझ्यासाठी दोन वर्षात खूप काही केलं. तर सीमा म्हणते हो बरोबर, आणि पुन्हा त्रास होण्याचं सीमा नाटक करत म्हणते की आ, तर शशिकांत हसू लागतो. हसतच शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, मी जर तुला सांगितलं ना तिने काय काय केलं तर लहानपणी तिने जे जे काही केलं ना त्यावरून पाणी फिरेल. अक्षय म्हणतो काय केलं त्याने? तर शशिकांत म्हणतो की तिला आणि तुझं आणि रेवाचं रिलेशनच मान्य नाहीये. शशिकांत म्हणतो की सतत ती रेवाच्या आणि तुझ्या मध्ये मध्ये येत असते. तर सीमा म्हणते की नाही रे अक्षय, तसं काहीच नाहीये. शशिकांत म्हणतो की याच्या पुढेही ती येतच राहील, कारण रेवा तुझी बायको व्हावं असं तिला वाटतच नाहीये. आणि आता लगेचच सीमा म्हणते की नाही रे अक्षय, असं काहीच नाहीये. अक्षय म्हणतो की आई हे खरं आहे का? तर त्रास होत सीमा म्हणते की नाही रे अक्षय. तर शशिकांत म्हणतो की नाही काय, थांब तुझी आतडीच बाहेर काढतो. अक्षय म्हणतो की आपण एक क्षणभर हे धरू की हे खरं असेल, पण त्यामागे सुद्धा काही कारण असेल ना. तर आता शशिकांत म्हणतो की आपण रेवालाच विचारू ना. तर आता सीमा अजून त्रास होण्याचं नाटक करते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की तुला अजून त्रास होणारच आहे. आणि आता पटकन रेवा तिथे येते आणि अक्षयला म्हणते काय झालं रे अक्षय? तर अक्षय म्हणतो की रेवा मला सांग, मागच्या दोन वर्षात तू माझ्या आईसोबत व्यवस्थित वागली नाही का?
तेव्हा आता रेवा ही शशिकांतकडे बघते तर सीमा आता होकार देते आणि मान हलवते. अक्षय म्हणतो की माझ्या आईला तू त्रास दिला का, तिचा इन्सल्ट केला का, तू तिला मदत केली नाही का, अजून काय काय त्रास दिला सांग. तर रेवा म्हणते की नाही रे अक्षय, मी असं काहीच केलं नाहीये. शशिकांत म्हणतो की अरे ती असं कधीच करणार नाही, कारण ती खानदानी मुलगी आहे, आपल्या घरातली आहे ती. अक्षय म्हणतो की तुम्ही मध्ये बोलू नका, मी तिच्यासोबत बोलतोय. तर रेवा म्हणते की इनफॅक्ट जेव्हा आईला बरं नव्हतं ना तेव्हा बऱ्याच वेळा मी आईसोबत राहिली. रेवा म्हणते की त्यांची मी मदत केली, पण तू का असं बोलतोय अक्षय? अक्षय म्हणतो की कारण यांना असं वाटतंय की हिला आपलं नातं मान्य नाहीये आणि ही सतत आपल्यामध्ये मध्ये करत असते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रेवा तुला सुद्धा असंच वाटतंय का की हे सगळं सीमामुळे होतंय? तेव्हा यांच्या डोक्यातलं जे कन्फ्युजन आहे ना ते बाजूला कर, असे आता अक्षय रेवाला आणि शशिकांतला बोलतो. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की जाऊ दे, आता गेल्या दोन वर्षात जे काही झालं असेल ना ते आपण विसरून जाऊ, आपण माणसं आहोत. अक्षय म्हणतो की भांडणं हे होणारच आणि खटके हे उडणारच. अक्षय म्हणतो की नाराजी तर एकमेकांसोबत राहतो तेव्हा असणारच, तेव्हा आमच्या सुखी संसारासाठी तुम्ही हे सगळं विसरा आणि आनंदाने एकत्र राहा. आणि लगेचच पाठीमागून रमा आता बाहेर आलेली असते. तेव्हा रमाकडे बघत सीमा आता रेवाला म्हणते की ठीक आहे, अक्षय सांगतो म्हणून मी रेवाला सून म्हणून स्वीकारायला तयार आहे. तर आता रेवा खुश होते. तर अक्षय म्हणतो की मग रेवा तू सुद्धा माझ्या आईला सासू म्हणून स्वीकारायस तयार हो. तर लगेचच रेवा म्हणते की ऑफकोर्स अक्षय. तेव्हा आता शशिकांत विचार करतो की सीमा लगेच कशी तयार झाली, नक्कीच काहीतरी भानगड आहे. तर प्रेमाने रेवा आता सीमाच्या खांद्यावर हात ठेवून सीमाजवळ येते. प्रेमाने आता रेवा सीमाला मिठी मारते. तर अक्षय म्हणतो की that's great, हे बघायला किती बरं वाटतंय. तर तिकडे आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो की आता ही गोष्ट लक्षात ठेव रेवा, हीच तुझी आई आहे आणि आईला जर काही लागत असेल, तिला जर काही करून द्यायचं असेल तर आता सगळं काही तूच करून द्यायचंस. तर रेवा म्हणते ठीक आहे अक्षय. अक्षय म्हणतो की रेवा तूच आता आईच्या मदतीला धावून आली पाहिजेच बरं का. अक्षय म्हणतो की आता पार्टी बिर्टी सगळी विक विसरायची रेवा. तर रेवा आता अक्षयची माफी मागते आणि म्हणते की अक्षय सॉरी, मला खरंच माहीत नव्हतं की यांना बरं लागत नाही. सीमा म्हणते की अगं माझ्या पोटात दुखतंय. तर रेवा म्हणते की हो, मला जर माहीत असतं ना यांच्या पोटात दुखतंय तर मी कुठंच गेले नसते अक्षय. तर अक्षय म्हणतो की आत्ता माहीत झालंय ना तुला, मग आता तू आईची काळजी घे. तेव्हा आता रेवा ही सीमाच्या पाया पडू लागते. तर आता शशिकांत म्हणतो की कशाला तिचा आशीर्वाद. तर शशिकांतकडे बघत अक्षय म्हणतो की करू द्या, ती सुद्धा आता या घरची सून आहे. तर आता सीमा सौभाग्यवती भव असा रेवाला आशीर्वाद देते. तेव्हा रमाला मोठा धक्का बसतो. तर आता रमा विचार करते की आई तुम्ही सुद्धा रेवाला सून म्हणून स्वीकारायला तयार झालात, हे सगळं काय चाललंय?
रमा विचार करते की दिवसेंदिवस मी तर एकटी पडत चालली आणि त्या सगळ्यांकडे बघत रमा तिथून निघून जाते. तर अक्षय तिरक्या नजरेने रमाकडे बघतो. त्यानंतर आता रेवा ही सीमाला प्रेमाने बेडरूममध्ये घेऊन जात पाणी देते. तर आता सीमा त्या पाण्याचा वास घेते. तर तेवढ्यात रेवा निघून जाताच रमा तिथे येते आणि सीमाला म्हणते की आई, हे सगळं काय आहे? तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही सुद्धा आता रेवाच्या बाजूने झालात का आणि हे सगळं काय चाललंय? रमा म्हणते की तुम्ही आई अशा कशा वागू शकता, तुम्हाला तर सगळंच माहीत आहे. रमा म्हणते की तुम्हाला माहिती आहे आपण काही करू शकत नाही, तर मग त्यासाठी तुम्ही रेवा ही माझी सून आहे असं म्हणाल्या. रमा म्हणते की आई हे बरोबर नाही आहे आणि तुम्हाला माहिती आहे चांगलं की रेवाने काय काय केलं, तरीसुद्धा तुम्ही रेवाच्या बाजूने झालात. रमा म्हणते की आई तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही आहे आणि मी काय करू शकते. तेव्हा आता सीमा म्हणते की मी सुद्धा मला पटले पटत नाही आहे पण माझा नाविलाज आहे. तर आता सीमा म्हणते की मी सुद्धा अक्षयच्या बाजूनेच राहणार, कारण आता मी सुद्धा अक्षयच्या विरोधात जाऊ शकत नाही आणि आता घेतलाय ना त्यानं निर्णय, तुला जर वाईट वाटत असेल तर जा तू सुद्धा अक्षयसोबत जाऊन बोल. डोळ्यात पाणी आणत रमा म्हणते की एवढं सोपं आहे का हो यांच्यासोबत बोलायला, मी जर बोलू शकत असते तर एवढ्या दिवसात बोलले नसते का? रमा म्हणते की या घरात मी नोकरीन मोलकरीण म्हणून राहते, कुणासाठी? यांच्यासाठीच ना. डॉक्टरांनी यांना सा यांना सांगितलं की यांच्यासमोर काही बोलायचं नाही म्हणून. म्हणून रमा म्हणते की मी यांच्यासमोर काही बोलत नाही, मी जर काही बोलले आणि यांना जर काही झालं तर. तेव्हा आता सीमा म्हणते की यामध्ये मी आता काहीच बोलू शकत नाही आणि तुला मी एक सांगते, अक्षयची जर स्मृती परत आलीच नाही आणि करावं लागलं जर त्याला रेवासोबत लग्न तर मी सुद्धा काही करू शकत नाही असे आता सीमा रामाला सांगते. तेव्हा आता रामाला मोठा धक्का बसलेला असतो आणि रमाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा गळत असतात. सीमा म्हणते की तेव्हा मला माझ्या नवीन सुनेबरोबर जमून घ्यावाच लागेल. तेव्हा आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर रमा म्हणते की ठीक आहे आई. तेव्हा आता रडतच रमा म्हणते की ठीक आहे आई, घ्या तुम्ही तुमच्या नवीन सुनेबरोबर जमून. आणि आत्ता मला खऱ्या अर्थाने वाटायला लागलं की मी फक्त दाराबाहेर काढलेली रांगोळी आहे. त्या रांगोळीला नेहमी वाटत असतं की या दारातील माझं स्थान हे कधीही पुसणारं आहे. तेव्हा रांगोळीला वाटत असतं की मी सुंदर आहे, पण झाडूच्या एका फटक्यात ती सगळी पुसून गेलेली असते आणि तिला पुसून टाकलेलं असतं. तशीच माझी गत आहे अशी रमा आता सीमाला सांगते. तिला तिचं काही कळत नसतं, पण आज या रांगोळीला कळलंय की खरं सत्य काय आहे असे म्हणत रमा रडू लागते. तेव्हा आता सीमा म्हणते की तू नको ना गं अशी हरून जाऊ. तर रडतच रमा म्हणते की मग मी काय करू? तेव्हा आता सीमा म्हणते की अगं डोळे उघड, समोर बघ हे सगळं काय चाललंय ते. सीमा म्हणते की हे सगळं जे काही चालू आहे ना ते तुझ्यासाठी चालू आहे. तर रडतच रमा म्हणते की आई मी सगळे बघते, मला सगळं दिसतंय आणि हे सगळं काय चालू आहे ते. आणि रडतच रमा तेथून निघून जाते. तेव्हा सीमा म्हणते की रमे, तर लगेचच पुढे रमाकडे बघत सीमा म्हणते की रमा, मला कळतंय हा काळ तुझ्यासाठी खूप कठीण आहे, पण तरीसुद्धा हा काळ निघून जाईल. सीमा म्हणते की यापुढे रमा तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात होईल आणि बाळा सर्व काही छान होईल, बघ तू, असे आता सीमा ही रमाकडे बघत बोलते. इकडे आता रमा तिच्या बेडरूममध्ये येऊन कॉटवर झोपते आणि विचार करू लागते. तेव्हा आता आजीचे बोलणे रमाला आठवते. आजीने सांगितलेले असते की बरोबर दोन आठवड्यांनी आपण रेवाची एंगेजमेंट अक्षयसोबत करणार आहोत. हे आता रमाच्या डोळ्यासमोर येते. सीमाचे बोलणे देखील आता रमाला आठवते. सीमाने सांगितलेले असते की जर अक्षयची स्मृती जर परत आली नाही आणि त्याला करावं लागलं रेवासोबत लग्न तर मग हे सगळं आता रमाला आठवते. मला माझ्या नवीन सुनेबरोबर मग जमून घ्यावे लागेल असे सीमाचे बोलणे रमाला आठवते आणि रमा ही तशीच किचनमध्ये पडलेली असते. तेवढ्यात पायऱ्या उतरून सनी तिथे येतो आणि झोपलेल्या रमाकडे बघतो. रमाकडे बघत सनी विचार करतो की रमा तू आता खूप फडफड करायला लागली, मला तिखट खाऊ घातलंस तू, तुला काय वाटलं मी जोकर आहे का? आणि आता रमा तिकडे तोंड करून झोपलेली असते आणि ताबडतोब आता रमाकडे बघत आता सनी हा रमाकडे येतो. तेवढ्यात रमा ही सनीला बघते आणि घाबरतच म्हणते की काय इकडे कुठे रात्री भटकताय? तेव्हा आता सनी म्हणतो की त्याचं काय आहे ना, आपण पाणी प्यायला आलो होतो, आपला घसा खूप कोरडा पडलाय ना. तर आता रमा म्हणते की जा मग घ्या. तर सनी म्हणतो की थंड पाणी आपल्याला चालत नाही, थोडंसं कोमट करून द्या ना. तर रमा ही रागाने उठून आता पाणी गरम करायला जाते. रागाने आता रमा ही पाण्याचा ग्लास घेऊन तो सनीला देऊ लागते. तेव्हा सनी रमाकडे बघत म्हणतो की तुमची पाणी देण्याची स्टाईलसुद्धा खूप भारी आहे. आणि आता रमा तो पाण्याचा ग्लास आता किचन ओट्यावर ठेवते. तर हात पुढे करत सनी पाण्याचा ग्लास घेऊन पाणी पितो आणि मोठ्याने ढेकर करतो. तेव्हा आता रमा म्हणते की अजून काही हवंय का तुम्हाला? तर सनी म्हणतो नाही नाही. त्यानंतर रमा म्हणते की जा मग. तर समय सनी आता रमाकडे बघत रमाचं कंबल हातात घेतो आणि म्हणतो की तुम्ही असं खाली झोपलात? नाही नाही, हे बरोबर नाही, चला तुम्ही माझ्या रूममध्ये झोपा, पाहिजे तर तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, तुम्ही कॉटवर झोपा, मी खाली झोपतो. सनी म्हणतो की तुम्ही जर असे खाली झोपले तर उंदीर वगैरे तुमच्यावरून फिरतील, तुम्ही घाबरतील ना. तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही अगोदर ते कंबर खाली ठेवा, मला झोपायची सवय अशी. तर आता लगेचच सनी म्हणतो की ठीक आहे, गुड नाईट. तर रमा हात जोडते. सनी आता निघून जातो. तर रमा डोकावून सनी गेला की नाही हे बघते आणि नंतर रमा ही डोक्याला हात लावून पुन्हा तिथेच झोपी जाते. इकडे आता अक्षयला सुद्धा त्याच्या बेडरूममध्ये झोप येत नसते आणि रमाची अक्षयला आठवण येत असते. इकडे आता रमा झोपी गेल्यानंतर पुन्हा आता सनी रात्रीचा उठून पायऱ्या उतरून रमासमोर येतो आणि दबक्या पावलानी आता रमाजवळ येताच रमाला पुन्हा जाग येते आणि रमा सनीला बघते. पटकन आता उठत रमा म्हणते की काय आहे आता? तेव्हा आता समी सनी म्हणतो की मला भूक लागली, तर आता रमा म्हणते की जेवण संपलंय. सनी म्हणतो की अगं असेल ना काहीतरी. तेव्हा रमा म्हणते की काहीच नाही. तर आता सनी म्हणतो की अगं दे ना, असेल ना काहीतरी. तर रमा म्हणते की तुमच्या शेजारीच आहे बघा. तर आता सनी म्हणतो की अगं तू झोपलीस ना अशी आडवी. आणि आता सनी हा फ्रीजकडे जाऊ लागतो. तेवढ्यात आता रमाचा पाय सनीला लागतो आणि सनी तोंडावर पडता पडता वाचतो. तर सनी रमाकडे बघतो तेव्हा रमा म्हणते की सॉरी, चुकून लात लागली. तेव्हा आता सनी हा फ्रीज उघडतो. इकडे आता सनी हा पुन्हा फ्रीज उघडून त्याला काही खाण्यासाठी घेऊन निघून जातो. तर आता इकडे रमाला झोप लागत नसते. त्यानंतर आता इकडे अक्षयला सुद्धा झोप लागत नसते आणि अक्षय आता हॉलमध्ये येऊन रमाकडे बघत टेबलवर बसलेला असतो आणि डुकल्या घेत तसाच आता अक्षय झोपी जातो. तेव्हा आता रमाला पुन्हा जाग येते आणि अक्षय तसाच टेबलवर बसलून झोपलेला बघताच आता रमा विचार करते की अय्या माझ्यासाठी हे इथे बसलेत. तर लगेचच आता रमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयचा हात डवचून अक्षयला उठवते. तेव्हा आता लगेचच रमा म्हणते की काय माझ्यासाठी इथे बसलेत काय? तर अक्षय म्हणतो की माझ्या आणि रेवासाठी ब्रेकफास्ट करून ठेव. तेव्हा आता इकडे आई आजी ही तिच्या बेडरूममध्ये रेवा आणि शशिकांतला बोलावते. तेव्हा आता आई आजी म्हणते की अक्षयला हे पटवून द्यावा लागेल की आता रेवाचं लग्न झालेलं नाही आहे म्हणून, तरच आता अक्षय रेवासोबत लग्न करील. आणि त्या अगोदर रमा आणि अक्षयचा डिवोर्स कसा होईल हे आता आपल्याला बघितलं पाहिजे. तेव्हा रेवा खूप खुश झालेली असते आणि आई आजी आता अक्षय आणि रेवाचं लग्न लागण्यास लावण्यासाठी रमाचा डिवोर्स देण्यासाठी आता प्रयत्न करायला तिने सुरुवात केलेली असते. तर आता इकडे अक्षय हा रमासाठी पारा देत बसलेला असतो. तेव्हा आता सीमा आणि अक्षयचे हे नाटक आता समोर येऊन रमा सगळ्यांच्या समोर अक्षयच माझा नवरा असा कसा सांगते आणि सगळ्यांच्या नाकावर टिचून सगळ्यांच्या विरोधात उभी राहत सगळ्यांना धैर्याने तोंड देत रमा अक्षयला तिचा नवरा हाच आहे आणि तो माझा नवराच राहणार हे कसे ठणकावून सांगते. आणि आता रमा पुन्हा कशी अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.